आता आम्ही विजेताईंकडे गौरींच्या पूजनला आलो आहे. आता गौरी आम्ही आतमध्ये नेणार आहे आणि नंतर गौरीचं पूजन करणार आहे. सर्व तुम्हाला बघायला मिळेल. आणि ह्या गौरी आहेत अबुधाबीच्या.
वारी माय प्रमणत परिवारी.
Come, come, come.
वाटलेली डाळ आहे प्रसाद. त्यांच्याकडे कांदा लसूण नसतो म्हणून ही वाटलेली डाळ आहे. आणि आता गौरी तयार झाल्या आहेत. लक्ष्मी खरंच खूप सुंदर दिसत आहेत. हे लक्ष्मीचं बाळ आहे, ही मुलगी आहे आणि गणपती बाप्पा आणि ह्या साईडला लक्ष्मी खूप सुंदर तयार झालेले आहेत. आता लक्ष्मींचं आगमन झाले आहे आणि आता आमची पूजा करून झाली, जेवणं पण झाली. आता उद्या सवासिनी पूजन आहे, तो ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघता येईल. आणि सगळेजण आम्ही अबुधाबीला असून सुद्धा हे सगळं हौसेने करतोय. सो तुम्ही व्हिडिओमध्ये मस्त सगळ्यांनी घरी बसून अबुधाबीच्या आमच्या लक्ष्म्यांची पूजा बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही विजयताईंकडे ना सवासिनी पूजन आहे आज. गौरी काल बसल्या, महालक्ष्मी काल आल्या आणि आज सवासिनी पूजन आहे. सगळे छान नटून थटून आलेले आहेत, खूप मज्जा येते. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन सगळ्यांचं फोटो शूटिंग चालू आहे, फोटो शूटिंग चालू आहे. मग सासू सुने सासू आणि सुने चालू आहे.
सासू आणि सुनेचा. चला लवकर लवकर.
गौराई असली की मज्जा पाहिजेच आणि हल्ली तर शूटिंग पाहिजेच, फोटो पाहिजेच.
तू अशी थांब ना, अशी असं कर लोक. हा ये.
हे एक्सप्रेशन पण आलेले आहेत.
मस्त आलाय दोघांना.
आता सगळेजण काय बोलता आहेत?
वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
श्रीहरीचे मन होते. हा नैवेद्य आहे आजचा.
सगळा प्रसाद खूप छान झाला.
मस्त. तो प्रसाद आहे ग, तो चांगलाच लागेल.
या विजेताई आहेत आणि त्यांच्याकडे आज गौरीचं पूजन होतं आणि त्या निमित्ताने आता त्या छानपैकी उखाणा घेणार आहेत आपल्या सर्वांसाठी. चला.
पैठणीच्या साडीवर मोराची जोडी, पैठणीच्या साडीवर शोभते मोराची जोडी, सचिन रावाचं नाव घेते आयुष्याला आली गोडी.
अरे वा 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 वा. आता सर्व जेंट्सची पंगत बसले.
एक जण आले अजून.
हा, येऊ दे त्यांना इथे वाटते.
इथं बस.
आमच्यामध्ये आज सिनियर आई आहेत, तर आई उखाणा घेणार आहेत. आई उखाणा घ्या, चला.
नमस्कार. चांदीच्या ताटाला पदरांनी पुसून विश्वासरावांचं नाव घेते मी मोराणकरांची सून.
अरे वा वा. आणि आईंचा उत्साह खरंच खूप छान आहे आणि त्या इथे इकडे ब्राईट रायडर स्कूलमध्ये टीचर आहेत, म्हणजे आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त उ- हे उत्साही आहेत त्या. श्वेता नाव घेते आता.
हो, घेते घेते. नमस्कार.
ठीक नाव घेते, आम्हाला पाठ नाही करता येत आहे, पण ते ठीक आहे, देवीसमोर नाव घ्यायचंच आहे आम्हाला.
ओके, तुम्ही सांगितलं तसं.
घ्या.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, परागरावामुळे आली आयुष्याला गोडी.
अरे वा वा वा. आता स्वाती नाव घेत आहे.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, वैभवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे वा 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 वा. दोन मिनिटात मोबाईल मला शोधून काढले, पण सगळ्यांना आज नाव घ्यायचंच आहे. चला तुम्ही. हा, मला माहिती दीपाली. आता दीपाली मॅडम, आता दीपाली मॅडम नाव घेत आहेत.
कुसुमा कुसुमकरांच्या घरी आल्या गौराई, सुजितरावांचं नाव घेते जशी विठ्ठलाची रुखमाई.
मोठ्याने. अरे वा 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 वा. आता
आभा. रामराज्यात खा मारले बाण, कृष्णराज्यात खाल्ले दही, आबाच्या मंगळसूत्रावर विकासरावांची सही.
अरे वा वा वा. दोघी सासवा सुनांनी एकमेकांना वन्स मोर केले. हा.
गोकुळासारखं सासर, सगळे कसे हौशी, रोहितरावांचं नाव घेते, लक्ष्मी महालक्ष्म्यांना जेवण आहे, जेवण आहे त्या दिवशी.
अरे वा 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 वा.
खूप सुंदर.
इथे उपस्थित सर्वांना माझे नमन. अमोलरावांचे नाव घेते, लक्ष्मीचं आपल्या घरात झालं आनंदाने आगमन.
अरे वा, तुम्ही बघा पाठ केलंय मला तेव्हा बाबा.
घराच्या मुख्य दाराला आंब्याचे तोरण, अ, महालक्ष्मी अ, विनायकरावांचे नाव घेते महालक्ष्मी पूजनाचे कारण.
अरे वा वा वा. भाऊ, खूप छान प्रोग्राम झाला आजचा. गौरी पण खूप सर म्हणजे छान छान सगळं सगळं खूप छान केलं. चला चला, आता आम्ही निघतो. चला. या भाऊंनी पण खूप हेल्प केली आज.
आता आम्ही पूर्वाताईंकडे गौरींदा आलेलो आहोत. महालक्ष्मीला खूप छान सजवले.
हे हे कुळाचारच असतोय, असं हे काय नसतं.
आज आम्ही सर्वजण जमलो आहोत ज्योतिताईंकडे. आज बाप्पाचं विसर्जन आहे आणि इथे विसर्जन बाहेर जाऊन करणार नाही आहे, आम्ही घरात विसर्जन करणार आहोत. विसर्जन करत असले जल्लोष तोच आहे. फुगड्या स्टार्ट.
पुड्यात घालते मी फुगडी, गणपतीच्या पुड्यात घालते मी फुगडी, दिनेशरावांचे नाव घेण्यासाठी पहिली माझी उडी.
ये मस्त.
सव्वा रुपयाची सव्वा रुपयाची ही बाई चोळी सुवासना दिली रामाच्या देवळाशी, रामाच्या देवळाशी, रामाच्या देवळात चार पाच खुर्च्या बैठक राहून बैठक राहून. देवा देवा नवस करीन रे, देवा नवस करीन रे, गणपती देवा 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 नवस करीन रे, देवा नवस देवा दुर्वा वाहीन रे, पाच फळांनी पाच फुलांनी देवा वाहीन रे, देवा दुर्वा वाहीन रे. कुणाला वेड्या त्याने निरखून पाहिले,
होडी होडी म्हणून त्यांनी पाण्यात सोडले,
होडी होडी म्हणून त्यांनी पाण्यात सोडले.
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं,
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं,
असं कसं वेड माझ्या नशीबी.
बाबा ये हे ये yes yes ये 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 South Indian versus Maharashtrian. A South Indian versus Maharashtrian.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा घ्या. याच्यामध्ये बाप्पाला आता विसर्जन करणार आहे. एक मिनिट साईडला, एक बघू, एक मिनिट साईडला तो प्लीज प्लीज. मोरया. विसर्जन झालं, बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आता बाप्पा पुढच्या वर्षी येतील लवकर. हं, चला चला आतमध्ये चला. महाप्रसाद चालू आहे. शेवटची पंगत बसली लेडीज.
ऑरेंज.
नदीवर प्रसाद करायला बसलेत.
हां,
नदीवरचा प्रसाद आहे आमचा.
ऑरेंज फक्त नाही मिळणार, मी त्यात लपवून ठेवतो ऑरेंज.
हा ना. मी आता माझ्या दुसऱ्या फ्रेंडकडे आले आहे, मिनलकडे. आणि आता ना गणपतीच्या पहिल्या दिवसापासून, आज गणपतीचा आठवा दिवस आहे आणि काल सात दिवसाच्या गणपतीचं आमच्या इथे विसर्जन झालं. तर पहिल्या दिवसापासून आम्ही कोणाकोणाकडे तरी गणपतीला जातच आहोत. तर मला असं भारताची आठवण येते घरच्या गणपतीची, पण इथे पण आम्हाला खूप एन्जॉय करायला मिळतं. सर्वां सर्वजण भेटतात तर खूप छान वाटतं. चला मी तुम्हाला आता मिनलकडे घेऊन जाते, चला. ही माझी मैत्रीण आहे मिनल, त्यांच्याकडे आलो आम्ही आता. खूप छान बाप्पाचं डेकोरेशन केले, मूर्ती पण खूप छान आहे. आम्ही आता इशिकाच्या गणपती बाप्पाकडे आलोय. इकडे बघू इशिका, बघू इकडे ये, लवकर लवकर ये. कोणी डेकोरेशन केलं? कोणी केलं डेकोरेशन? नशीब मामा बोल. त्या दिवशी एक काय बोलला मी केलं म्हणून. आता आम्ही आलो आहे स्नेहलकडे गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि इशिकाचा गणपती बाप्पा आहे ना. इशिका हो बोल, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर. अरे वा.
आता मी अंजलीताईंकडे आले गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि आता इथे शेगावची थीम केले, कारण काय आ, ताई गजानन महाराजांचे भक्त आहेत, शेगावची थीम केले, खूप मस्त केले. एकत्र जेवण चालू आहे. सगळे आम्ही स्वातीच्या घरी आता पावभाजी आणि तिने काय केलंय, पनीरचा पुलाव केलाय, पनीर बिर्याणी केले. आम्ही सगळेजण मस्त एकत्र जेवायला बसतोय. हाय करा सगळ्यांनी.
थांबा, इकडून या. अमृता, शिवानी राहिली.
शिवानी आले व्हिडिओ. सगळ्यांचं हळदी कुंकू चाललंय. दोन तीन वर्षांनी या पण. हा, जाता जाता पण टोमणे देते.
ते बऱ्याच दिवसांनी भेटले ना.
बरेच दिवसाने म्हणजे आपल्याकडे बोलवल्यावर न येणाऱ्या मेंबर माझी लिस्ट मध्ये तिचं नाव आहे. टॉप लिस्ट आहे तिचं नाव. हो, टॉप लिस्ट आहे.
मोठे लोक.
चला, पाया बिया पडू. नाही. हा, लांबून लांबून कर बेटा. बस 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 पप्पा लांबून करत असतं. नमा कर आता, नमा कर, नमा कर. अरे वा, सुखी ठेव. आता आम्ही विद्याताईंकडे गणपतीला आलेलो आहोत. खूप छान मूर्ती आहे बाप्पाची बघ.
जवळच आहे.
आता आम्ही अभिच्या फ्रेंडकडे उपेश भाऊंकडे आलोय गणपतीला. तुझवीण शंभो मज कोण तारी,
मोरया मोरया मी बाळ तुझीच सेवा करू काय.
ते सेम सेम पद्धत आहे आपल्याकडली पद्धत.
तीनदा मला दर्शन.
आता माझ्या घरी भेटलं ना, सेम तेच हे दोन्ही पण.
आज आम्ही दीपालीकडे गणपतीला आलो होतो, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आता सगळेजण प्रसाद घेतोय.
आज कसं रात्रीचं जेवणाचं मॅडम?
त्यांच्याकडे दोन गणपती बाप्पा आहेत, कारण गेल्या वर्षीचा बाप्पा त्यांनी विसर्जन केलं नाही काही कारणास्तव म्हणून. आता अबुधाबीमधले आता तुम्ही बरेचसे गणपती बाप्पा बघितले ज्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. आणि खरंच इथे सर्वजणांना असं नाही की भारताच्या बाहेर आहेत, तर सर्व इकडे हौशेने करतात. सर्वांना बोलून आम्ही एकत्र सण साजरे करतो आणि आम्हाला खरंच अभिमान आहे की आम्ही भारताच्या बाहेर राहून संस्कृती आपली जपतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला भारतामध्ये जर तुम्ही असतात तर तिकडे बसून तुम्हाला इकडच्या गणपती बाप्पाचं दर्शन माझ्या व्हिडिओतर्फे झालं. तर खरंच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करत जा. हे सर्व फ्री असतं. सो पटापट पटापट लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इकडचे अबुधाबीचे ना, दुबईमध्ये, युएईमध्ये असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला ना पटापट पटापट सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.